तर जरंडेश्वर पर्वत ऑलमोस्ट सेवन्टी फाय पर्सेंट झालेला आहे. सगळे स्टेअर्सच आहेत आणि आता इथून असा ट्रेक आहे. आता अंधार पडेल almost, max to max thirty minutes, twenty to twenty five minutes मग अंधार पडेल. अंधार पडायच्या आत वर पोचायचं आहे मंदिरात, मारुती मंदिरावर. Let's go. तर almost on top, maybe fifteen twenty minutes झाले असतील. आता प्लेन टेरेन आहे, पाऊस आहे वाटेत, आता फॉग आलेला आहे. टॉपलाच आहे मी ऑलमोस्ट आता, नाईंटी पर्सेंट is done. तर ट्रेक is done, टॉपला आहे मी. सूर्यास्त तर झालेला आहे, पण पर्वताच्या आता टॉपला असल्यामुळं फुल ढग आहे, फॉग आहेत. आणि हे मारुतीचं मंदिर आहे मेन, जरांडेश्वर डोंगरावर आहे. ह्याची स्टोरी मी सांगतोय आता नेक्स्ट स्टोरीमध्ये, काय विषय आहे तो नेमका. तर ऑलमोस्ट आठशे हजार पायऱ्या आहेत, त्यानंतर ट्रेक आहे, नंतर प्लेन साईड आहे. तर दर्शन घेऊन आम्ही आतून आलेलो आहे प्रदक्षिणा मारायला. तर इथे एक मस्त हनुमानाची मूर्ती आहे आणि तर ती काय आहे, खूप छान आहे ही मूर्ती. तर ती काय आहे, इथं रामाचं मंदिर आहे आणि इथंच बॅक साईडला श्री समर्थ रामदास स्वामी यांची एक गुफा पण आहे ध्यान करायची. तर तिकडे पण आम्ही चाललो आहे आता दर्शन घेऊन इथलं. तर गुफेकडे आता तर काय जाता येत नाही आपल्याला, कारण आम्ही दर्शन घेत होतो, बूट वगैरे काढून आलेलो आहे, शूज, म्हणजे ऑलमोस्ट तिकडं खाली जायला लागते आणि मग गुफा आहे समर्थांची.
तर हे इथं ॲक्च्युली हा माझा गेस आहे, हा चुन्याचा घाणाच आहे, म्हणजे बांधकामासाठी वगैरे वापरतात. खरं इथं ॲक्च्युअलमध्ये त्याचं काय पर्पस आहे असं वाटत नाही मला. मे बी नंतरच्या काळातला असणार आहे, कारण इथं तर काही गड नाही आहे. हे एकतर गुफा आहे समर्थांची आणि जरंडेश्वर मंदिर आहे, रामाचं मंदिर आहे. तर हे गोव्यात एक हे आहे, खूप प्रचलित आहे की हे जर उचलून एका खांद्यावरून उचलून दुसऱ्या खांद्यावरून टाकलं तर म्हणजे स्वतः मारुती प्रसन्न होतात. <laughs> आता आम्ही तर काय ते ट्राय करणार नाही आहे. तर असं मारुती जरंडेश्वर देवस्थान हे मंदिर आहे पर्वतावर. तर हे ॲक्च्युली जेव्हा लक्ष्मण मूर्छित झालेले आणि मारुती गेलेले हिमालयात पर्वता पर्वतावर संजीवनी बुटी आणायला, तेव्हा संजीवनी बुटी म्हणजे द्रोणागिरी पर्वतावर होतं, तर द्रो द्रोणागिरी पर्वतच त्यांनी पूर्ण उचलून घेऊन आले. तर अशी आख्यायिका आहे की हाय तर अशी आख्यायिका आहे की द्रोणागिरी पर्वत आणताना एक तुकडा त्याचा हा इथं पडला आणि ह्यालाच जरांड्याचा डोंगर असं म्हणतात. तर समर्थ रामदास स्वामी पण इथं येत होते ध्यान करायला. हे मेन मंदिर आहे, ह्याच्या मागं श्रीरामाचं मंदिर आहे आणि तिथं ते जे चुन्याचं घाणं आणि ते दगडं वगैरे होती ती दाखवली ती. खूप छान मंदिर आहे. हाय. तर एकदम छान दर्शन झाले. आता फास्टात खाली उतरा लागलोय आम्ही अंधार व्हायच्यात, नाहीतर काय अवघड आहे. चलो, जय श्रीराम. तर जे रॉकी ट्रेक होता तो झालेला आहे, म्हणजे तो thirty percent to forty percent तर आहेच शंभर टक्के. आणि तिथं पण असं काय त्रास झाला नाही. ऑलमोस्ट सेवन थर्टी एट झालेले, तरी पण उजेड होता, प्रकाश होता. म्हणजे सपशेल असं वाटत होती की मारुतीचा सूर्याला थांबून ठेवला आहे, आम्ही उतरायचं आहे म्हणून. पण नंतर अंधार पण पडला, ऑलमोस्ट पाच मिनटं अंधार पण होता उत उतरताना. तर असा काय त्रास झाला नाही, काय वाटलं नाही की नाही अंधार आहे म्हणून आम्ही काय उतरू शकत नाही. तर आता काय स्टेअर्सच आहेत खालीपर्यंत, त्याचा काय विषय नाही एवढा. Trek is done, we are safe, going घरी. चलो.